पाच वर्षापासून ही रक्कम प्रलंबित आहे तत्कालीन मदत व वो पुनर्वसन मंत्री महोदयांनी ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी विभागीय आयुक्ताला आदेश दिले होते की फेर अहवाल तयार करावा तो फेर अहवाल तयार झालेला आहे राज्य शासनाने त्याला मान मान्यता देऊन लवकरात लवकर अनुदान देण्यात यावे ही मागणी करतो त्याचबरोबर मानदेश पट्ट्यामध्ये एकोणीसशे नव्वद पासून तिथला शेतकरी बागायत क्षेत्र वाढवण्यासाठी कष्ट करत होता पण दोन हजार वीस एकवीस साली सांगोला तालुक्यात एकवीस एक हजार हेक्टर क्षेत्र डाळिंबाचं होत आज त्या ठिकाणी साडे बारा हजार हेक्टर पर्यंत कमी झालेलं आहे मागच्या तीन चार वर्षापासून रो खोड पोखरणा अळी हा रोग झाला त्यामुळं मी शासनाकडे मागणी करतोय की शेतकऱ्यांना पुनर्लागवडीसाठी अनुदान देण्यात यावे आणि शेवटची मागणी करतो डाळिंबाचं क्षेत्र कमी झाल्यानंतर तिथला शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळला आज दररोज सांगोला मतदारसंघामध्ये सात ते आठ लाख लिटर दुधाचं उत्पन्न होत आहे शासनाने सात रुपये प्रति लिटर अनुदान दिलेलं आहे पण त्यामध्ये काही जाचक घातलेले त्या अटी शिथिल करून शेतकऱ्यांना अनुदान सरसकट अनुदान, अनुदान, सर अनुदान द्यावं आणि दुधाचा भाव जवळजवळ चाळीस रुपये प्रति लिटर वाढवावा ही शासनाला मी मागणी करतो वस्त्र उद्योग वाढवण्यासाठी शासनाने सूत गिरण्यांना राज्य शासनाने एक मेगावॅटची अट घातलेली आहे तर सौर ऊर्जेच्या माध्यमातून एक मेगावॅटची ती अट रद्द करून पाच वॅट पर्यंत वाढवावी ही मी मागणी करतो त्याचबरोबर प्रति स्पिंडल पाच हजार रुपये असं अनुदान सहकारी सूत शासनाने लागू केलेलं ला आहे त्याची मुदत संपलेली आहे काही सहकारी सुधगिरण्या त्या लाभ घेऊ शकलेल्या नाहीत तर शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो कि ती मुदत वाढवून देण्यात यावी धन्यवाद आपण बोलण्याची संधी दिली बद्दल धन्यवाद